महिलांनी मला विचारलं की पाच दहा मिनिटांमध्ये कलाकृती करू शकू अशा काही कलाकृती तुम्ही दाखवू शकाल का? तर आपण प्रयोग करून पाहू की ज्या महिला नोकरी करतात किंवा ज्यांना जास्त वेळ नाहीये त्यांच्यासाठी. तर असा एक प्लास्टिकचा मोल्ड मिळतो असा, तर साधारणतः वीस रुपयाला मिळतो. तर असा मोल्ड घ्यायचा आणि ही लोकर आहे, ही लोकर कुठल्याही दुकानात मिळते. असं घेतल्यानंतर हे एक दोन तीन चार पाच, पाचव्या असा लूप करायचा बघा, एक दोन तीन चार पाच, असं एक दोन तीन चार पाच पाचव्या ह्याच्यात करायचं, म्हणजे असा त्या स्टार तयार होतं आणि ते असं फिरवत राहायचं आहे. आपण झेंडूचं फूल तयार करतो आहे तर त्याच्यामुळे हे बघा पाच चार आणि पाचवा असे आपल्याला तीन चार लेअर करून घ्यायचे आहेत. साधारणतः मी चार लेअर करते, चार लेअरचं फूल बनवायचं असेल तर. असं झाल्यानंतर एका सुईमध्ये तुम्ही हा दोरा वळवून घ्या, सुई घ्या किंवा माझ्याकडे असा तुम्हाला दिसेल म्हणून मी प्लास्टिकचा घेतलेला आहे. तर हे आता जे एक एक लेअर आहे ते आपल्याला शिवून घ्यायचे आहे. तर तो एक एक लेअर जो आहे असा शिवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा आता इकडून आला, हा असा आला आणि हा बघा, हे बघा आता हे जे केलेलं आहे हे मी फक्त काय करते आहे की शिवून घेते आहे मधले हे जे पेटल्स आहेत त्याच्या. हे बघा हे हे जे आहे इथे घालते आहे. प्रत्येक होलमध्ये ही सुई घालायची, साधी सुई घेतली तरी चालेल. आणि इथे गाठ मारल्यासारखं इकडून काढायची आहे बघा असं. म्हणजे काय होईल की इथे हे जे जॉईन आहे हे जॉईन होत आहे. तर असं हे पूर्ण गोल जे आहे हे आपण शिवून घेतलेलं आहे. आता ही जी सुई आहे ही फक्त खालच्या बाजूला आपल्याला न्यायची आणि त्याला आता सगळं पॅकिंग झालेलं आहे बघा याचं. ते आपल्याला आता या मोल्डमधून काढून घ्यायचं आहे की आपलं फूल रेडी तयार रेडी होऊन जाईल बघा. हे बघा हे असं काढल्यानंतर हे जे फूल आहे हे फूल तुम्ही असं काढून घ्यायचं आहे आणि हे सगळं आजूबाजूचं जे आहे ते तुम्हाला कापून घ्यावं लागेल. हे बघा मोल्डमधून आपण हे फूल काढलेलं आहे आणि अशा रीतीने हे जे फूल आहे हे तयार झालेलं आहे. हे इथे कापून घ्यायचं. फिनिशिंग नंतर तुम्हाला करता येते. हे जेवढे जेवढे असे बारीक बारीक आलेले आहेत ते कापून घ्यायचे आहे.
हे बघा, हे सगळे कापून घेतले की तुमचं असं फुल तयार होईल बघा. तर अशा प्रकारचे असे बरेचसे फुलं जे आहेत ते तुम्हाला असे ठेवता येतील ते फुलं. आणि मग बाजारामध्ये तुम्हाला अशी देठं मिळतात प्लास्टिकची बघा, अशी देठं मिळतात किंवा मग मोठे मणी मिळतात. तर ते सगळे फुलं एकत्र करून तुम्हाला अशा प्रकारची माळ करता येते. किंवा मग ही जी माळ आहे ही अशी तुम्हाला आडवी पण करता येते आणि जर समजा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला अशी उभी सुद्धा खाली असे लटकन लावून अशी उभी सुद्धा करता येते. तर हे बघा, अशी असे हे फुलं तयार होतात आणि खूप कमी वेळामध्ये हे फुलं तयार होतात. या फुलांची अजून एक अरेंजमेंट म्हणजे आता सध्या जी रांगोळी निघालेली आहे फुलांची, तर ती सुद्धा रांगोळी तुम्ही तयार करू शकतात. जर समजा तुम तुमच्याकडे काही पुठ्ठा वगैरे काय जे काय तुम्ही वापराल कॅनव्हास, शक्यतो फुलं ही कॅनव्हासला लावली जातात आणि त्याला तुम्हाला ही फुलं अशी रचता येतात आणि त्याच्यापासून तुम्हाला पाहिजे तशी कलाकृती म्हणा, रांगोळी म्हणा अशी लावता येते आणि याला क्रोशासारखा लुक येतो. मग हे बघा, अशी फुलांची रचना तुम्ही करू शकतात. मध्ये तुम्हाला दिवा ठेवायचा, दिव दिवा ठेवू शकतात, हे चिटकवू शकतात आणि जर कॅनव्हास असेल तर तुम्ही शिवू सुद्धा शकतात ही फुलं. आणि जर समजा तुम्हाला अशा अशी डायरेक्ट पाहिजे असतील तर असे सुद्धा तुम्ही ही फुलं लावू शकतात उभी, पण परंतु अशी जास्त चांगली दिसतात. तर अशा प्रकारचं तुम्ही वेगवेगळ्या रचना करून आपली फुलांची रचना करू शकतात आणि फुलं सुद्धा बनवू शकतात. थोडे थोडे जरी रोज एक केले, एक दोन एक दोन जरी केले किंवा विकेंडला जरी केले तरी सुद्धा काही महिन्यामध्ये तुमची माळ तयार होऊ शकते. कसा वाटला व्हिडिओ सांगा. जर तुम्हाला असे डी I Y चे व्हिडिओ आवडत असतील तर आपण पाच पाच मिनिटामध्ये करता येईल, दहा मिनिटामध्ये करता येतील अशा कलांबद्दल व्हिडिओ करत जाऊया. सबस्क्राईब करा तुम्ही Satkarma चॅनलला, लाईक करा आणि कॉमेंट पण करा की असे व्हिडिओ आवडतील का तुम्हाला. धन्यवाद.